नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले इंडियन ॲग्रिकोल या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 2 मे 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. बाजार समिती जळगाव, जात नंबर 1, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 10,300, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 10,300. काबुली जात काबुली, आवक ते 43 क्विंटल, कमीत कमी दर 9,500, जास्तीत जास्त दर 9,700 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. जात बोल्ड, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 9,330, जास्तीत जास्त दर 9,330 आणि सर्वसाधारण दर 9,330 रुपये प्रति क्विंटल. जात लाल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 7,700, जास्तीत जास्त दर 7,700 आणि सर्वसाधारण दर 7,700 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 6,500, जास्तीत जास्त दर 7,500 आणि सर्वसाधारण दर 7,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात काबुली, आवक 5 क्विंटल, कमीत कमी दर 5,950, जास्तीत जास्त दर 6,000 आणि सर्वसाधारण दर 5,975 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 57 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 6,025 आणि सर्वसाधारण दर 5,971 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 981 क्विंटल, कमीत कमी दर 5,800, जास्तीत जास्त दर 8,500 आणि सर्वसाधारण दर 7,500 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 3,579 क्विंटल, कमीत कमी दर 5,650, जास्तीत जास्त दर 5,802 आणि सर्वसाधारण दर 5,726 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 400 क्विंटल, कमीत कमी दर 5,600, जास्तीत जास्त दर 6,100 आणि सर्वसाधारण दर 5,860 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 130 क्विंटल, कमीत कमी दर 5,560, जास्तीत जास्त दर 5,850 आणि सर्वसाधारण दर 5,700 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 2,540 क्विंटल, कमीत कमी दर 5,500, जास्तीत जास्त दर 6,395 आणि सर्वसाधारण दर 6,000 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 5,500, जास्तीत जास्त दर 6,030 आणि सर्वसाधारण दर 6,010 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 5,400, जास्तीत जास्त दर 5,400 आणि सर्वसाधारण दर 5,400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 5,000, जास्तीत जास्त दर 5,695 आणि सर्वसाधारण दर 5,255 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1,487 क्विंटल, कमीत कमी दर 5,000, जास्तीत जास्त दर 6,050 आणि सर्वसाधारण दर 5,788 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 173 क्विंटल, कमीत कमी दर 4,500, जास्तीत जास्त दर 5,930 आणि सर्वसाधारण दर 5,215 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लोकल, आवक 547 क्विंटल, कमीत कमी दर 4,200, जास्तीत जास्त दर 6199 आणि सर्वसाधारण दर 5850 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 2 मे 2024 ला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. पिंपळगाव पालखेड बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर 5761, जास्तीत जास्त दर 6503 आणि सर्वसाधारण दर 6200 रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर 7500, जास्तीत जास्त दर 8151 आणि सर्वसाधारण दर 7951 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 7700, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड कमीत कमी दर 9330, जास्तीत जास्त दर 9330 आणि सर्वसाधारण दर 9330 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1 कमीत कमी दर 10,300, जास्तीत जास्त दर 10,300 आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जम्बो कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. साक्री बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर 5555, जास्तीत जास्त दर 10,101 आणि सर्वसाधारण दर 8286 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6030 आणि सर्वसाधारण दर 6010 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9700 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 30 एप्रिल 2024 ला एकूण आवक होती 29,216 क्विंटल आणि आज दिनांक 2 मे 2024 ला एकूण आवक आहे 28,748 क्विंटल, म्हणजे इथे 468 क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 30 एप्रिल 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 9100 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 2 मे 2024 ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,300 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 1200 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.